एक मिनिट, लाईव्ह आलोय, माझं लाईव्ह चालू झाले. बापू नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली आणि निकाल आज शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. ह्या निकालासंदर्भात बोलण्यासंदर्भात आपल्यासोबत येथील काही नेते मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू आहेत. सर, नाव काय आपलं?
मी ॲडव्होकेट श्याम कोकरे, सहकार बचाव शेतकरी पॅनलचं.
तर निकालाविषयी काय सांगू शकता?
मी का सहकार बचाव पॅनलचे पाच उमेदवारांनी आघाडी घेतलेली, दुसऱ्या चौतीस पेट्या मोजणं बाकी आहे. तिथं सुद्धा आम्ही आघाडी घेऊन बहुमतात जाऊ असा आम्हाला विश्वास वाटतो.
आता काही लोकांनी आरोप केला की पैसे वाटपाचा, काय खरी परिस्थिती आहे?
लक्ष्मीचं दर्शन मोठ्या प्रमाणावरती उपमुख्यमंत्र्यांच्या पॅनलने केलेले अशी माहिती ऐकायला मिळते की ते मोठ्या प्रमाणात केले असं आम्हाला ऐकायला समजले.
आज आज अजितदादा
मोठ्या प्रमाणात वाटप केले आणि बँकेतनं पैसे न्यायला त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत.
बरोबर आहेत, हां,
माझ्याकडे मोबाईल नाही आता, मोबाईल मग तुम्हाला दाखवले असते सगळे.
परंतु
आणि सांगता सभेला व्याध्या सुद्धा आम्ही दिलेले आहेत.
किती पैसे वाटले काय सांगू शकता?
आकडा जवळजवळ तो वीस कोटीच्या आसपास आहे.
वीस कोटीपर्यंत.
हो,
इतके पैसे आले कुठून?
बँकेतनं गाडी बाहेर काढताना धरली गाडी, पीडीसी बँकेतनं रात्री गाडी अकरा वाजता बाहेर काढताना धरलेली म्या.
होय, आज अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना सुद्धा सभा घ्यायला लागते तेवढ्या, काय सांगू शकता विषयी?
हां, त्यांना हे काही त्यांना टिकतच नव्हतं आणि त्याचं पैसे वाटून कसं तरी आणलं. हो, पैसे वाटून आणलं. ही
पैसे वाटप करून
आणलं आलेली ती, हे काही ह्याने आलेले नाहीत.
आज एवढे मोठे मंत्री असताना सुद्धा त्यांनी पैसे वाटप करण्याची गरज का काय लागते?
पैसे वाटले तवाच आली. पाऊस पडला, पाऊस दिवाळीसारखं कसं पाऊस पडतो तसा पाऊस पडला तवा आले.
किती तुमच्या गटाचे किती आता उमेदवार सध्या लीडवरती, काय सांगू शकता?
पाच गटाचे
पाच उमेदवार आहेत लीडवर, काय नाव सांग नाव काय सांगू शकता त्यांचे
लीडवर आहेत, बाकीचे बी नावं नाही सध्या लगेच सांगता येणार मला, पण लीडवर आहे ते.
लीडवरती?
हम्म.
तर निकाल काय लागेल शेवटपर्यंत काय सांगू शकता?
अटीतटीची निवडणूक आहे, निकाल काय लागेल हे आता आपल्याला सांगता येणार नाही, कारण की मतदानाचं लीड पुढं मागे या ठिकाणी होत आहे, त्यामुळे निकाल काय लागेल या ठिकाणी आता लगेच सांगता येणार नाही, परंतु निवडणूक ही अटीतटीची आहे असं दिसतंय.
हां, आणि आणखीन काय सांगू, लोकांच्या भावना काय आहेत आता?
लोकांच्या भावना सहकार बचाव पॅनलला मत देण्याच्या आहेत होत्या, परंतु विरोधी गटातून जे जे काही सत्तेचा गैरवापर करायचा आणि आमिष दाखवायची आणि त्यामुळं स्वतः उपमुख्यमंत्र्यांना चेअरमन पदवी उभं राहावं लागलं.
का यावं लागलं?
आपण पाहतोय की काल काल दिवसभर मतमोजणी चालू आहे, रात्रभरही चालू आहे आणि अजूनही चालू आहे.
हम्म. हम्म. चालू आहे.
मतमोजणी सं संपलेली नाही अजूनपर्यंत, शेवटचा निकाल आपल्या हाती आला नाही.
हम्म.
संत गतीने कुठेतरी मतमोजणी चालली असं वाटतंय तुम्हाला?
चालली ना,
मतमोजणी फास्ट व्हावी असं वाटतं का तुम्हाला?
चालली संत गतीने. हम्म, वाटते ना.
ठीक आहे.
संत गतीने चाललेली वाटतेच की.
अजून काय सांगू शकता तुमच्या अं, अं, कालही कालही का जे विरोधक होते यांनी अनेक आरोप केले होते की अजितदादांनी
त्यांच्या आरोपाला काहीही नाही. ह्यांनी जे पेमेंटचे तुकडे केल्यात सगळे. हे आता सांगतात बत्तीसशे दिले, किती वेळा, तीन वेळा दिले बत्तीसशे. हा तुकडे केले त्यांनी सगळ्या पैशाचे. कुठलंही पेमेंट सरळ नाही. भंगार कारखाना, फलटण कारखाना बत्तीसशे साडे बत्तीसशे देतोय आणि माळेगाव अठ्ठावीसशे देतोय. चांगला कारखाना आहे, काय फरक आहे? का दिलं की द्यावं लागलं अठ्ठावीसशे तिने कारखान्याला का द्यावं लागले?
दरामध्ये कुठेतरी तफावत दिसते आपल्याला.
तफावत म्हणजे आता त्यांना एकसारखाच दर द्यायचा आहे, म्हणून माळेगाव कारखान्याचं त्यांना वाटोळ करायचं आहे आता एकसारखा दर देऊन.
बरं. आणि समजा आता अजितदादा जर चेअरमन झाले कारखान्याचे तर काय पुढची रूपरेषा असेल, काय होईल, काय वाटतं तुम्हाला?
आम्ही विरोधातच चालणार, विरोधातच राहणार. आमचा आम्ही कार्यक्रम सोडणार नाही. आमचे ऊस नाही वेळेला नेले, आम्ही ऊस बाहेर काय गेटकेनला घालणार, ऊस कारखान्याला आम्ही घालणार नाही. पेमेंट कमी दिलं आम्ही ऊस घालणार नाही कारखान्याला.
दर दर तुम्हाला वाढवून मिळावा अशी अपेक्षा आहे तुमच्या पुढं, आणि ते
हो, जगात चालला तो मिळाला पाहिजे आम्हाला.
ते देतील असं वाटत नाही तुम्हाला?
मग नाही वाटत. अठ्ठावीसशे बेकार कारखाना बत्तीसशे रुपये देतोय आणि शो कारखाना अठ्ठावीसशे रुपये देतोय, त्यात दोन तुकडे आणखीन म्हणतात एक मोठी पेमेंट दिलं. चेअरमन साहेब काय म्हणतात, एक मोठी पेमेंट दिलं बत्तीसशे रुपये, समोरासमोर आहे.
एक एक मोठी हा पाठीमागची थकबाकी सुद्धा आता चेअरमन साहेबांनी सांगितले, तो विषय काय नक्की?
काय नाही थकबाकी, काय नाही थकबाकी.
ती चुकीचं आहे, ती चुकीचं आहे. उलट एकशे नऊ कोटीचं त्यांचं कर्ज फेडून एकशे त्र्याण्णव कोटीचं विस्तारीकरण करून अठ्ठावीसशे रुपये साखरेचा भाव असताना चौतीसशे रुपये भाव दिला.
हां
असं असताना सत्तावीसशे रुपये चोवीसशे रुपये छत्रपतीपेक्षा जादा व सातशे रुपये सोमेश्वरपेक्षा जादा या पाच वर्षात आम्ही दिलं होतं.
बर, तर धन्यवाद. आपण
साखर भिजली नाही म्हणले ना, साखर आम्ही तिथं जाऊन बघितली, भिजलेली साखर आहे.
हां
म्हणलं आम्हाला गोडवा गोडवान उघडून द्या, गोडवान उघडून दिलं नाही.
हां
चौदा नंबर.
ओके, धन्यवाद. हां, इकडे फिरवत आता. तर आपल्यासोबत पुन्हा बोलण्यासाठी जगताप साहेब आहेत. जगताप साहेब, आता विरोधकांच्या माध्यमातून असा आरोप होतोय की दादांच्या माध्यमातून पैशाचं वाटप करण्यात आलं, काय परिस्थिती आहे सध्या?
आता पैशाचं एक आश्चर्यचकित करणारं सगळी अफवा आहे. पैसे माळेगावचा सभासद इतका स्वाभिमानी आहे की ह्यांच्या कर्जाच्या थकबाक्या वसूल करायला दोन दोन गाड्या आल्या, वसुली पथकाचे बोर्ड लावून लोकांच्या डोळ्यातनं अश्रू यायला लागले. आणि मग अशी माणसं पैशाला हात लावतील शक्य नाही आणि मत द्यायला तर नाही निदान कमीत कमी. हे इतकं पवित्र काम आहे, राज्यघटनेने त्याला पवित्र अधिकार मूलभूत अधिकारामध्ये आहे. आणि यासाठी आमचा बारामतीतला नागरिक हा माळेगाव कारखान्यात सभासद कधीही पैसा घेणार नाही. तर राजकारण चालतं, कुठेतरी काहीतरी अफवा उठवायच्या, काय नामोहरम करायचं, कुठं दिशा दाखवायची, एक करायचं एक राजकारण डावपेच कदाचित असावीत. आम्ही आपले साधे शेतकरी माणसं होतो, आम्हाला काय त्यातलं फारसं कळत नाही, परंतु वस्तुस्थिती आहे ते आपल्याला सांगितली.
मतदार हा पैसे घेणार नाही आणि दादांनी पैसे वाटलेले नाहीत. दादा जर चेअरमन झाले तर काय पुढची रूपरेषा असेल, काय विकासाचे काम होतील?
बरोबर. महाराष्ट्रामध्ये एक उत्कृष्ट कारखाना, शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे महाराष्ट्रात एक नंबरचा भाव देणारा, पैसे वेळेवर देणारा, उपपदार्थाचं उत्पादन चांगल्या प्रकारे करणारा आणि शेतकऱ्यांच्या ऊसाच्या उत्पादनामध्ये पस्तीस ते चाळीस टक्क्याची वाढ करून देणारा हा असा कारखाना गाजे कारखाना हा महाराष्ट्रामध्ये गाजणार आहे. दादांना कामाची आवड आहे. हे बघा, हे झाड घ्या, ते झाड बघा, त्याच्याकडेने बघा कसा राऊंड आहे,
हो,
दिसतो का तुम्हाला कुठं असता?
अतिशय छान झाडे लावलेली आहेत.
सार्वजनिक ठिकाणी प्रांत ऑफिसला असं दिसतं कधी?
बरोबर, खरंय खरंय
स्वच्छता बघा, ही जागा बघा इकडं, हे पाम बघा, ते झाड बघा, सिंगापूर सेरीचं आहे ते झाड.
खरंय खरंय.
आणि इतकं त्यांनी सगळं आवड हवं, सगळं प्रशासकीय बिल्डिंग सगळं केलं. हे शिवसृष्टीचं काम चाललं आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात. सगळ्या त्या कॅनलच्या कडे ना ज्येष्ठांना फिरायला अगदी घडीव दगडीचे ओठे केलेत. मग इतकं त्याला करायचे कामं, त्या माणसाला हौस आहे ना. हा माणूस कारखान्यात सोनं करेल, सोनं. आणि बघा तुम्ही एक दीड वर्षाने कारखान्याचं अक्षरशः सोन्याचं धोरण निघाल्या कारखान्यातून.
विरो
अशी आहे,
विरोधकांनी आता सांगितलं की जर आम्हाला योग्य भाव दिला नाही तर आम्ही ऊस घालणार नाही आणि त्याला विरोध करणार.
त्यात काय दम नसतं, ते काय बोलायचं असं काय दम काय ऊस घालणार नाही तर माळेगाव तुम्हाला भावच कोण देणार, ऊस नाही घातला डिसेंबर होतील. <laughs> आणि असे भावनेच्या भरात माणूस बोलतो, पण त्यांना माहिती आहे माळेगाव कारखाना चांगला ऊस भाव देतो, सभासद घालतो, परंतु बाहेरचा गेटकेनवाला देखील थांबतो, वेट करतो.
खरंय.
माझा कारखाना ऊस माळेगावला द्यायचा आहे, माळेगाववर विश्वास आहे, भाव चांगला मिळतो, वेळेवर पैसे मिळतात, लोकांचा फायदा होतो. आणि त्यामुळं माळेगावबद्दलही आहे आजही चांगली स्थिती आहे. आणि दादांचं लक्ष घातल्यानंतर दादांनी महाराष्ट्रामध्ये हाय स्टॉपला कारखाना घेऊन जाणार आणि अत्यंत चांगल्या प्रतीच्या सवलती, सोयी, सभासदांच्या सोयी, अत्यंत चांगले कामकाज सगळ्या प्रकारचे करणार.
मतमोजणी चालली काल दिवसभर, रात्रभरही चालली आणि आत्ताही पाहतोय की साधारणपणे पुन्हा एक दोन वाजतीलच. अतिशय संत गतीने मतमोजणी चालली असं वाटतंय तुम्हाला?
हां, इतका वेळ लागायला नको त्यांना. यंत्रणा कमी आहे, यंत्रणा कमी त्यामुळे कमी टेबल टाकलेले आहेत आणि मग त्यांना वेळ लागतो आहे.
हां, आता
आणि यावेळी बारा बॅलेट पेपर आहेत, बारा बॅलेट पेपर, प्रत्येक बॅलेट पेपरचं एक वेगळ्या वेगळ्या पंचवीस पंचवीस गठ्ठे करायचे, ते मोजायचे, ते टॅली करायचं, अकाउंट करून परत त्या बॉक्समध्ये भरायचे आणि मग त्या बॉक्समधून एक एक गठ्ठा प्रत्येकाला मोजायला द्यायचा. असं सिस्टमॅटिक काम चालतं.
जर ई एम ई एम या मशीनवरती जर मतमोजणी असती तर फास्टमध्ये झाली असती, पण बॅलेट पेपर असल्यामुळे वेळ लागतोय.
आता हे मतदानच अशा पद्धतीने ना,
बरोबर.
मतदानच मॅन्युअल आहे.
अजितदादा हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांना चेअरमन पदासाठी खाली यावं लागते अशी टीका होती, मग याविषयी काय सांगताल?
टीका कसं आहे, व्यक्ती तितक्या प्रकृती असतात. दादा जरी किती मोठे झाले, अगदी मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री आहेत, परंतु त्यांचे पाय जमिनीवर आहेत. आणि माणसाला हे आवडतं की हा माझा नेता आहे, मी ह्या खुर्चीवर बसा म्हणलं तरी बसणार आहे दादा. त्यांना त्याचं काय नसतं, कुठं काम सांगा, काय करा, तुम्ही डायरेक्टर करा, चेअरमन करा, त्यांना काय कुठं सगळे का काम करायचं तयार आहे. पहाटे पाचपासून रात्री अकरा बारा वाजले तरी काम करत राहणार. आणि मग अशा नेत्याला काय वाटत नाही मी एवढं मोठं पद सोडून खाली कसं येऊ? अरे माझे सभासद मागतात, त्यांचं माझ्यावर प्रेम आहे, माझा जीव आहे त्यांच्यावर, ते काय म्हणतील ते मग करणार चांगल्या बाबी असेल तर.
दादांना वेळ देता येईल काय कारखान्याला?
हो, शंभर टक्के देणार. दर आठवड्याला दार दादा बारा दर आठवड्याला असतात, एक दीड दिवस थांबतात, तेवढे त्यांचे कारखाने सब बघतं.
कामाचा व्याप वाढणार आहे त्यांना?
आणि आता ऑनलाईन मिटिंग असतात, कॉन्फरन्स मिटिंग असतात, सगळं एवढं फारसं आता सो सोशल मीडियामध्ये इतकं फास्ट झालं आहे सगळं, तर सगळं तुम्हाला काम करता येतं, काहीच अडचण नाही.
कामाचा किती उमेदवार तुमच्या आघाडीवरती, किती जिंकलेत काय सांगू शकता?
आता सतरा तर जिंकल्या खरंच आणि चार लोक राहिलेत, तेही आहेत आसपास.
बर.
आमचं जे मतमोजणी जी शिल्लक आहे अजून, त्यातून ते सहजपणे बाहेर येऊन जिंकून येतील सगळे.
म्हणजे एकवीस पैकी सतरा जिंकलेत तुमचे सध्या आणि चार हे बाकी आहेत, चारही येतील, म्हणजे एकवीसचे एकवीस उमेदवार, एकवीस झिरो होतेच.
एकवीस एकवीस हो हो, चार येतील सगळे. हो हो हो, एकवीस झिरो एकवीस झिरो. हो हो हो, होणार होणार होणार, येस येस, डेफिनेटली होणार, खात्रीनं होणार, शक्यता नाही, खात्रीच आहे.
एवढा मोठा दणदणीत विजय तुमचा होण्याची शक्यता आहे, खात्रीच आहे. काय कार्यकर्त्यामध्ये काय आता भावना आहे त्यांची? विजय जल्लोष साजरी करण्यासंदर्भात काय चर्चा चालू आहे, काय तयारी चालू आहे?
काय आमच्याकडे जल्लोष विजयाचा त्याच्यापेक्षा काम करण्यावर भर जास्त असतो. कारखान्याची कामं आता दहा बारा दिवस निवडणुकीत गेली आहेत, कारखान्याचे कामाला काय दुर्लक्ष होतं. आता ट्रॅक्टर असतात, ट्रक असतात, बैलगाड्या असतात, मुकदम असतात, त्या लोकांना ॲडव्हान्सेस द्यायचे असतात, टोळ्या बुक करायच्या असतात, उद्याच्या सीझनची तयारी करायची असते आणि याकरता लक्ष देणं गरजेचं असतं. त्यामुळे हे काम संपलं की आम्ही त्या कामाला लागणार आहे. त्यामुळे जल्लोष वगैरे फारसा काय नसतो. काय सगळं हे दोन दिवसाचे वैचारिक मंथन आहे की किती कुणी आला आणि गेला तर सगळे काय विशेष फरक नसतो, सगळे सभासद असतात आणि आम्ही यात फार दुरावा कोणा येऊ देत नाही.
काल
सगळेजण खेळीमेळीनं एकमेकाशी अत्यंत आनंदाने चांगल्या वातावरणात राहतो. जल्लोष केला तरी सगळे एकत्र हरलेले येणार आणि जिंकलेले येणार, सगळेच येणार.
काल आम्ही पाहिलं की विरोधकांनी तुम्ही खांद्यावरती एकमेकाच्या हात टाकले होते आणि माळेगाव साखर कारखाना हा जल्लोष सर्वात विक्रमी भाव देणार ही आपल्याला अपेक्षा आहे.
हो, येस, डेफिनेटली.
तर धन्यवाद बापू. आपण हे होते जगताप साहेब, माजी चेअरमन, माळेगाव विकास साखर कारखान्याचे चेअरमन होते. तर आपण साथी न्यूज चॅनलशी बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि जो निकाल फायनलचा लागेल तो आम्हाला सर्वांना द्या या अपेक्षा. धन्यवाद.
संदर्भात आपल्याशी बोलण्याबरोबर बोलण्यासाठी केशव बापू जगताप आहेत.
ओके झालं.
पहिले.
<laughs>